उपळाई बुद्रुक केंद्राचे केंद्रस्तरीय स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. एका शाळेचे स्नेहसंमेलन घेणे वेगळे, पण केंद्रातील सर्व शाळांचे एकत्रित संमेलन घेणे हे एक दिव्यच. असंच गुणवत्तेत अग्रेसर असणारे उपळाई केंद्राने दुसऱ्यांदा असे संमेलन घेतले. साडेचार तास चाललेल्या या कार्यक्रमामध्ये शेतकरी गीत, लावणी प्रबोधनपर गीत, देशभक्तीपर गीत, चित्रपट गीत अशी एकूण तेहतीस गीतांची मेजवानी रसिक श्रोत्यांना मिळाली. चिमुकल्याचा कलाविष्कार पाहून श्रोते मंत्रमुग्ध झाले. उपळाई बुद्रुक, उपळाई खुर्द, वडाची वाडी, रोपळे खुर्द, माढा, मोडनिंब, अंजनगाव या गावातील व वाडी वस्तीवरील ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. महिला वर्गाची उपस्थित लक्षणीय होती. राज्यातील हा आगळा वेगळा कार्यक्रम राबवल्याबद्दल केंद्र प्रमुख दिगंबर काळे यांचा सत्कार चारही गावच्या मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. प्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन केलं गेलं. स्नेहसंमेलनाचे उद्घाटन सुप्रसिद्ध अभिनेत्री काव्या मुंबईकर यांच्या हस्ते झाले. काव्या मुंबईकर यांच्या बहारदार लावणीच्या अदाकारीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. शेवटी मान्यवरांच्या उपस्थितीत पारितोषिक वितरण करण्यात आलं. ही स्पर्धा दोन गटात संपन्न झाली. विजेते गट: मोठा गट प्रथम क्रमांक जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वडाचीवाडी उपळाई बुद्रुक, द्वितीय क्रमांक छत्रपती शिवाजी विद्यालय वडाचीवाडी उपळाई बुद्रुक, तृतीय क्रमांक श्री नंदिकेश्वर विद्या विद्यालय उपळाई बुद्रुक. लहान गट प्रथम क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उपळाई खुर्द, द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेडगे वस्ती उपळाई बुद्रुक, तृतीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उपळाई बुद्रुक.